आणि तुम्हाला पण बघायला मिळेल. ओके, 45, 60 आणि 75 याचा मसावी आणि लसावी ची बेरीज किती आहे असं विचारलंय, बरोबर आहे विचारलंय. ओके, किती आहे म्हणायचं तर आहे गेले. ठीक आहे, चला तर बेरीज आहे खाली आहे दिलेली आहे. तर बघा आता पहिल्यांदा काय करावं लागेल, ह्याचा लसावी आणि मसावी दोन्ही पण काढावं लागेल. ओके, 45, 60 आणि 75, बरोबर. त्यांचा लसावी आणि मसावी मस्त आपण या टेबलच्या द्वारे आपण काढूया. ओके, आणि हे सर्वात सोपी मेथड. आता आपला मसावी कसा शोधायचा आणि लसावी कसा शोधायचा हे तुम्हाला मी शिकवलेलं आहे. ओके, आता लसावी काढते वेळेस काय करायचं, मसावी काढते वेळेस आपल्याला या तिन्ही संख्येला भाग गेला पाहिजे, बरोबर. अशी संख्या आपल्याला शोधायची, बरोबर. त्या तिन्ही संख्येला भाग जाणारी संख्या आहे जी आहे तो आहे संख्या आपली 5. का 5 आहे की ज्याच्या एकक स्थानी 0,5 असेल त्या संख्येला 5 ने निश्चित भाग जातो. तर मी 5 ने भाग लावतो. चला, 5 9 45, बरोबर. 5 9 45, 5 1 5, 1 उरला 10 झाले, 5 2 10, बरोबर. त्याच्यानंतर 5 1 5, 2 उरले झाले 25, बरोबर, इथे झाले 25. मग 5 5 25. आता परत चेक करायचं की या तिन्ही संख्येला कुठल्या संख्येने भाग जातो, चेक करायचं. 9, 12 आणि 15 ला पण तिन्ही संख्येने भाग गेला पाहिजे. तर बघूया, 3 भाग जातो, बघा चेक करा. 3 3 3 9 आणि 3 चौक 12 आणि 3 5 15. परत आपल्याला चेक करायचं आहे 3, 4 आणि 5 या तिन्ही संख्येला एका कुठल्या तरी संख्येने भाग जातो का, तर जात नाहीये. 3 आणि 3, 4 आणि 5 ला जात नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला तर स्टॉप करायचं. स्टॉप करायचं म्हणजे आपल्याला इथं काय मिळणार आहे, मसावी मिळणार आहे. काय मिळणार आहे आपला मसावी, इथं लिहितो आपला मसावी काय झाला, मसावी झाला 5 गुणिले 5 गुणिले काय होणार आहे, 5 गुणिले 3. आता आपल्याला लसावी काढायचा. आता लसावी काय करायचं, आता आपल्याला भाग देत जायचा आहे. सिंपल सिंपल आहे. आता काय करूया, 3 ने भाग देऊया. 3 1 3, 4 ला 4 आणि 5 ला 5 लिहूया. परत 4 1 4, 1 ला 1, 5 ला 5 लिहूया. ठीक आहे, हा एक जसा तसा लिहा. त्याच्यानंतर परत 5 1 5 आणि 1 ला 1, सगळीकडे एक एक आलं पाहिजे खाली. तर असं भाग देत जायचं तर आपलं चुकणार नाही. ओके, चला आता बघा सगळं. आता हे झालं लसावी माझा, बरोबर. लसावी LCM लसावी. आता लसावी माझा किती आला, 5 गुणिले इकडे लिहितो लसावी माझा, हे सगळ्याचा गुणाकार म्हणजे माझा लसावी, बरोबर. म.सा.वि. म्हणजे आपल्या तिन्ही संख्येला जोपर्यंत भाग देत, जोपर्यंत भाग जातो तोपर्यंत भाग द्यायचा तिन्ही संख्येला, बरोबर. कोण्या कोण्या कुठल्याही अंक चालतो आपल्याला, बरोबर. तर भाग गेला पाहिजे. तर जिथं भाग देणं थांबलं तिथं आपल्याला थांबायचं. ओके, आपल्याला तिन्ही संख्येला भाग देत जायचा आणि जेव्हा आपला भाग जात नसेल तेव्हा तिथं आपल्याला स्टॉप करायचं आणि तो आपला झाला म.सा.वि. ओके, जसे की मी आता थोडा वेळ सांगतो. या दोन्ही ह्या बघा, 45, 60 आणि 75 ला 5 ने भाग गेला, 9, 12 आणि 15 ला 3 ने भाग गेला. याच्या पुढे या तिन्ही संख्येला भाग गेला का? नाही गेला, म्हणून आपण इथं स्टॉप झालो. स्टॉप झाल्यानंतर आपल्याला म.सा.वि. मिळाला. ओके, सगळ्यांना समजलं? चला आता लसावी बघूया. आपला लसावी बघा, LCM बघा, 5 into 3 into 3 into 4 into 5, 4 into 5. बघा सगळ्यांना इथपर्यंत सगळ्यांना समजलं. आता याचा लसावी आपला म.सा.वि. किती आला? 15 आला, 5 त्रिक 15. आणि आपला म.सा.वि. किती आला चेक करा, 900 आला का बघा बरं. 5 त्रिक 15, 15 त्रिक 45 आणि 45 चौक किती बघा, 15 त्रिक 45 झालं, 45 चौक म्हणजे 4 पंचे 20, हातचाले 2, 4 चौक 16 आणि 17 आणि 18. मग परत 5 ने गुणा, हे 5 राहिला, हा 5, 5 ने गुणूया, 5 0 0, 5 8 जा 40, कॅरी 4, त्याच्यानंतर 5 1 5, 5 आणि 4 9, म्हणजे टोटल किती झाले 900. तुमचा काय आला LCM 900 आला आणि तुमचा HCF किती आला 15 आला. या दोघांची बेरीज विचारले आपल्याला. काय विचारलंय? लसावी आणि मसावीची बेरीज विचारलेली आहे. लसावी आणि मसावीची काय केलेली आहे? बेरीज विचारलेली आहे. ओके, तर आपल्याला याची बेरीज करायची आहे. बघा बेरीज करूया. 900 अधिक 900 अधिक 15 बरोबर किती होणार आहे? 915. तर पर्याय क्रमांक मध्ये चेक करा, 915 कुठे आहे? पर्याय क्रमांक मध्ये चेक करायचं आहे आपल्याला. 915 कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. ओके, पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. चला सगळ्यांना समजलं? एक बार सांगायचं आहे मला काय करायचं होतं आणि उत्तर पण दिले नव्हते बऱ्याच जणांनी उत्तर.